माझ्या बोलण्याचा विपर्यास करण्यात आला आहे. मी कायम टिळक नगरच्या कामगारांच्या पाठीशी उभा आहे. हे वक्तव्य आहे श्रीरामपूरचे आमदार हेमंत ओगले यांचे. काही दिवसांपूर्वी आमदार हेमंत ओगले यांनी महाराष्ट्र विधिमंडळात टिळकनगर इंडस्ट्रीज कंपनीच्या सांडपाण्यामुळे शेतीचे नुकसान होत असल्याचा प्रश्न उपस्थित केला होता. या मुद्द्यावरून काहींनी गैरसमज पसरवला होता की कंपनीवर कारवाई होणार आहे, कंपनी बंद होईल किंवा आमदार ओगले हे कंपनी विरोधात बोलत आहेत. मात्र या सगळ्यावर आमदार हेमंत ओगले यांनी खास आमच्या चॅनलशी बोलताना स्पष्ट केलं की मी नेहमीच कामगारांच्या बाजूने उभा आहे. टिळकनगर इंडस्ट्रीज हे हजारो लोकांच्या रोजगारांची जागा आहे. माझा उद्देश कंपनी विरोधात नाही, फक्त शेतकऱ्यांच्या अडचणी विधानसभेत मांडल्या. कंपनीने योग्य उपाययोजना कराव्यात एवढीच अपेक्षा आहे. त्यामुळे कामगारांमध्ये जो संभ्रम निर्माण झाला होता तो आता दूर झाला आहे. कंपनीही चालू राहील असं संतुलित नेतृत्व आमदार ओगले करत आहेत.
बरं साहेब, आपण जो विधान प- प- विधिमंडळ जो प्रश्न मांडला होता का टिळक नगर इंडस्ट्रीमध्ये फक्त पाणी संदर्भात आणि कामगारांचा विषय जो प्रश्न मांडला होता का ती कंपनी बंद कर बंद करावी असा प्रश्न मांडला असा प्रश्न मांडला होता का कोणता प्रश्न मांडला होता तर जेणेकरून आज टिळक कंपनीचे कामगार आहे एक दोन हजार कामगार, त्याच्यामध्ये असा संभ्रम निर्माण झाला आहे का आम या श्रीरामपूरचे आमदार हेमंत ओगले या कामगारांना कामगारांच्या म्हणजे कामगार देशधुडे लावणार आहे आणि ती कंपनी बंद पाडणार आहे असा संभ्रम टिळकनगर पंचक्रोशीमध्ये पसरलेला आहे. तर लोकांना भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. याबद्दल आपलं काय मत आहे आणि काय भूमिका आहे याबद्दल आपलं स्पष्ट करावं.
अं, माझा तो व्हिडिओ पहिल्यांदा तुम्ही पूर्ण ऐकून घ्या. मी त्याच्यात कुठेही म्हणलेलं नाही की कंपनी बंद करा किंवा अं, कामगारांना अडचणीत आणा आणि त्या संदर्भात काही तक्रारी होत्या, तेवढाच विषय होता. कंपनी बंद कसं काय करता येईल? आज त्याच्यावरती जवळपास तीन हजार कुटुंब म्हणजे जवळपास तीस हजार लोक त्याच्यावरती जगतात, तर त्या कंपनीला मी विरोध कसं काय करेल? हे काहीतरी लोकांनी चुकीचं अर्थ काढून अं, पत्रकबाजी केलेली आहे, म्हणून त्यांनी तो असा संभ्रम तयार केलेला आहे. असा काही विषय नाही, कंपनी चाललीच पाहिजे. उलट कंपनीने अजून त्यांचं इथं प्रोडक्शन वाढवलं पाहिजे, जास्त लोकांना कामाला लावलं पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. आम्ही रोजगार मेळावा घेतो, कशासाठी घेतो? लोकांना नोकऱ्या देण्यासाठी, लोक लोकांना नोकरीहून काढण्यासाठी थोडंच आहे. ते कामगारांमध्ये आणि तिथल्या लोकांमध्ये, कारण हे लोक नेहमी ससाणे साहेबांच्या आणि आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, म्हणून त्या लोकांमध्ये संभ्रम करून देण्यासाठी काही अं, तिथल्या स्थानिक लोकांनी तो विषय अं, चुकीच्या पद्धतीने लोकांपुढे न्यायचा प्रयत्न केलेला आहे. परंतु असं कुठलाही आमचा विषय नाही की कंपनी बंद झाली पाहिजेत किंवा आमच्या कामगार बांधवांना त्यांच्या त्यांना काही त्रास झाला पाहिजे. कंपनी ही चाललीच पाहिजे. कंपनीने अजून तिथं वेगवेगळे उद्योग आणले पाहिजेत. त्यांचा जुना काच कारखाना होता तिथं, तो बंद पडलेला आहे. अजून त्यांचा दुसरा एक उद्योग होता, ते पण त्यांनी चालू केले पाहिजेत, जेणेकरून जास्तीचा रोजगार तयार होईल. त्यामुळे कंपनी बंद करण्याचा विषय नाहीये, फक्त तो पाण्याचा विषय आहे तेवढ्या त्याच्या संदर्भात आहे. आणि तोही मला वाटतं कंपनीने त्यांच्या त्यांच्याकडून आम्हाला असं निरोप आलाय की आम्ही लवकरच तो विषय आम्ही क्लिअर करून घेणार आहोत. त्यामुळं असं काहीच नाहीये की कंपनी चालली पाहिजे. लोकांनी बिलकुल संभ्रम करून घेऊ नये, कारण त्या लोकांचे आशीर्वाद नेहमी आमच्यावरती आणि ससाणे साहेबांवरती कायम होते आणि आम्ही त्यांच्या सुखदुःखात होतो आणि पुढेही राहू. त्यामुळं बाकीचं कोणी काही विषय न घेता आम्ही कामगारांच्या आणि सर्वसामान्यांच्या बरोबर राहणार आहेत आणि त्यांचेच प्रश्न उचलणार आहोत, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.
कामगारांना फक्त सांगा.
साहेब, तेथील कामगारांना काय सांगू इच्छिता बा? त्या भीतीचं वातावरण पसरलेलं आहे बुवा. आता तुम्ही जे विधान परिषदेमध्ये मांडलेलं आहे, त्यांना वाटतं आता वर नोटीस येतील, आम्हाला असं होईल, त्याबद्दल तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता बा? आता तुमचं अं, मनात काय सांगू?
म्हणजे कामगार बांधवांना नम्र विनंती आहे आणि माझे सगळे ते ब- बंधू ब- भावासारखं सगळ्यांनी काम केलेलं आहे, त्यांनी त्यांना माझी अं, विनंती आहे की तुमच्या बाबतीत काही विषय नाहीये, कंपनी बंद होणार नाही, हे शंभर टक्के सगळ्यांना माहिती आहे.